कुठल्या कुठल्या पिकांना वापरली आपण साधारणतः ही खतं?
आपण हे द्राक्षबाग, सोयाबीन, ऊस आमच्याकडे मुख्य तीनच पिकं आहेत. त्या पिकांना, सर्व पिकांना आम्ही वापरले.
सर्वप्रथम आपला परिचय द्या.
हां, माझं नाव हनुमान जयवंत पाटील, मुक्काम पोस्ट नागाकोटे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
किती वर्ष वापरताय तुम्ही ही खतं?
आता आम्ही जवळजवळ हे 1906पासून.
2006पासून.
हां, 2006 ते आता हे जवळजवळ 13-14 वर्ष आहे.
हां. कोणती कोणती खतं वापरता तुम्ही?
आपलं वृंदावन फॉस, क्रोम, वृंदावन NKP booster हे तीन मुख्य खतं वापरतो आहे.
बरं. फॉस जवळपास तुम्ही 13-14 वर्ष झाले वापरतायत.
हां, हो, ते बरोबर आहे. 13-14 वर्षे.
त्याच्यानंतर तुम्ही सुपर फॉस्फेट, DAP, 1261 वगैरे खतं वापरतात का?
नाही, सुपर फॉस्फेट आणि DAP जवळजवळ 15 वर्ष झालं बंद आहे.
आतापर्यंत कधीच वापरलं नाही?
आत्तापर्यंत कधीच वापरलं नाही.
बरं.
आणि जर लागलं काय तर आहे तर मग 0-0-50 शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेसाठी फक्त.
बरं. बरं. काय एकूण तुमचा अनुभव काय याच्याबद्दल?
हां, माझा अनुभव असा आहे, जे रसायन खतं वापरून आपण जे आपल्या जमिनी बाद करायला लागलो आहे, त्या जमिनी आपल्या या खतामुळं म्हणजे चांगल्या राहिल्या, रसायनमुक्त उत्पन्न मिळालं. आणि आत्ता ही काळाची गरज आहे की आपणच काय, आपल्या देशातील सर्वांना रसायनमुक्त आणि विषमुक्त अन्न मिळालं पाहिजे.
बरं.
तर या भावनेतून आम्ही हा प्रयोग चालू केलेला आहे.
बरं बरं, तुम्हाला असं वाटतं का की आपण सुपर फॉस्फेट किंवा DAP वापरत नाहीत तर आपल्याला कुठेतरी PTO फायची लेवल कमी आली किंवा काय असं तुम्हाला अनुभव आला?
नाही नाही, आता तुलनेत जर बागा बघितल्या, इतरांच्या बागा बघितल्या किंवा आपण न वापरता जर बागा बघितल्या तर आपलं मालाची क्वालिटी, त्याची किपिंग क्वालिटी जवळजवळ रसायन खताच्यापेक्षा किती जर पटीनं चांगली आहे.
बरं. बरं. आणि रोगांचा प्रादुर्भाव वगैरे?
हां, रोगांचा प्रादुर्भाव काय, तसं वातावरण बिघडलं तर काही जरा हे खतं औषध वापरायला लागतात, परंतु वातावरण जर चांगले असेल तर ही खतं औषधं निम्म्यावर जरी वापरली तर चालतात. माझा अनुभव सांगतो, आम्ही आता जवळजवळ 5 वर्ष झाली जी जी बागेला लागणारी बुरशीनाशकं ते आम्ही फक्त 100 लिटरला 50 ग्रॅम प्रमाणे वापरतो आहे. हा ह्याचा जर बघितला कंपनीचा डोस 3 ते 4 ग्रॅम असा आहे, तरीसुद्धा आमच्या एवढ्या कमी औषधात बागा व्यवस्थित राहतात.
बरं.
कीड पुन्हा किंवा बुरशीचा म्हणजे द्राक्षावर येणारी डावणी, करपा, भुरी हा तुलनेत अगदीच कमी आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी चालेल.
पर्टिक्युलरली बोलायचं झालं तर DAP किंवा सुपर फॉस्फेट आपण वापरतो, केमिकल याच्यातनं पिटोफाईव्ह देतो. आपण आता वृंदावन फॉस ह्या खतामधनं गेली 13-14 वर्ष फॉस्फेटचं नियोजन करतो आहे, तर डावणीमध्ये तुम्हाला काही फरक जाणवला आहे का याचा?
हा डावणी याचा डावणीमध्ये म्हणजे कसं, डावणी आपल्याला आमच्यात दिसलाच नाही.
बरं.
कारण जे याच्यामधला जो वृंदावन फॉसमधला जो फॉस्फेट आहे तो पिकांना वेळोवेळी पाहिजे त्यावेळी पीक घेतं आहे.
बरं.
त्यामुळं फॉस्फेटची लेवल चांगली राहते. आणि त्याबरोबरच छाटणीबरोबर आम्ही क्रोम देतो आहे, वृंदावन क्रोम.
बरं.
त्यामुळंसुद्धा त्याच्यातला जो पोटॅश आहे तो पोटॅशसुद्धा व्यवस्थित वेलीला मिळाल्यामुळं, हे दोन घटक चांगले मिळाल्यामुळं रोग वेली सशक्त राहतात आणि रोगाचा प्रादुर्भाव जवळजवळ कमी म्हणजे अगदीच नगण्य राहतो.
बरं बरं. मागच्या वर्षी तुम्ही एक प्रयोग केला होता.
हां.
मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही काहीतरी एक का दोन गल्ल्यांना वृंदावन क्रोम फक्त वापरलं होतं, 0050 किंवा 13045 न वापरता, बरोबर आहे ना?
हां. बरोबर आहे.
तर तुम्हाला त्या दोन गल्ल्यांमध्ये काय नेमका फरक जाणवला?
हां, मला हा ते क्रोमचा नेमका त्याचा कसा उपयोग होतो आहे किंवा इतराच्या तुलनेत त्याच्यात काय परिणाम आपल्याला दिसून येतो आहे हे पाहण्यासाठी मी माझ्या द्राक्षबागेत एका ओळीला क्रोमचा प्रयोग केला. तर त्या ओळीला दोन चाव्या बसून ज्यावेळी आम्ही इतर खतं सोडत होतो म्हणजे 0050, 13045, 5234 किंवा इतर अनेक, तर ती बाह्य खतं सोडताना ती त्या ओळीच्या चाव्या बंद करत होतो.
हं. हं, हं. बरं.
त्यामुळे मला त्याचा नेमका रिझल्ट कळला वृंदावन क्रोमचा.
बरं. हं, हं. काय झालं त्याच्यामध्ये नेमकं काय दिसलं तुम्हाला?
त्याच्यामध्ये इतर म्हणजे बागेतल्या माल आणि त्या ओळीचा माल त्याच्यामध्ये मम्मी जवळजवळ अगदीच नाही.
हं. बरं.
आणि त्यात मालाचा टणकपणा, त्याचं शायनिंग, त्याची चकाकी यात इतर मालाच्या तुलनेत जवळजवळ 20 ते 25% जास्त होते.
हं. बरं. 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 वजन?
वजनही जास्त, वजन जवळजवळ
क्रेटमध्ये माल किती आला, जास्त आला कमी आला? त्या ह्याच्यामधला त्या ओळीतला माल कमी आला का जास्त आला?
हां, माल तुलनेत वजनाच्या तुलनेत थोडा जास्त आला, पण त्याचं जे चकाकी, त्याचे जे टणकपणा आणि जे किपिंग क्वालिटी ते सगळ्यापेक्षा चांगली होती.
बरं. हं, हं. बरं. बरं. म्हणजे तुम्ही ही खतं वापरून समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुम्ही लोकांना याचा काही आव्हान करू शकता का की हे वापरायला पाहिजे नको?
हा, मी आव्हान करू शकतो म्हणण्यापेक्षा माझी लोकांना एक विनंती आहे की आपण आपल्या देशातील जनतेला किंवा आपल्या गावातील जनतेला, लोकांना ही विषमुक्त, रसायनमुक्त हे अन्न, फळं, भाजीपाला हे सगळं पुरवलं पाहिजे. त्या दृष्टीनं माझा हा त्यात एक खारीचा वाटा आहे. तर सर्वांनी ह्याप्रमाणे केल्यास म्हणजे आपल्या भारतीयांचं, भारतामधल्या राहणाऱ्या लोकांचं आरोग्य चांगलं राहील. कारण आपण जर बघितलं तर आता ही विषमुक्त फळं, विष आहे, रसायनचा अंश असलेली फळं, भाजीपाला, यामुळं जे आता आजार हे वाढतात, ते हे जर आपण खतं वापरली तर ते म्हणजे अगदीच कमी होत जातील.
हे होते हनुमंत बापू पाटील, कवठे नागाव, तालुका तासगाव या ठिकाणी शेतकरी. आज जवळपास 13-14 वर्ष झाले हे वृंदावनची फॉस, क्रोम आणि NPK booster खतं वापरतात. तर माझं असं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनीसुद्धा ही खतं वापरून आपल्या जमिनीमध्ये बदल घडवून आणा आणि आपलं उत्पादनसुद्धा वाढवावे. धन्यवाद.